नमस्कार मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा ही केवळ एक पौर्णिमा नाही, तर माता लक्ष्मीला साक्षात घरी आमंत्रित करण्याची सुवर्ण संधी आहे. यावर्षी ही तिथी सोमवारी येत असल्यामुळे तिची शक्ती अनेक पटींनी वाढली आहे. पुराणांमध्ये वचन आहे की या रात्री फक्त एक साधा विधी केल्यास तुमच्या सात पिढ्यांचे दारिद्र्य एका रात्रीत नष्ट होऊ शकते. माता लक्ष्मी स्वतः कोण जागे आहे, को जागृती विचारत पृथ्वीवर फिरत असते. यासाठी आपल्याला एका विशिष्ट ठिकाणी अखंड दिवा लावून तिला आमंत्रित करायचे आहे. मी तुम्हाला ते नेमके स्थान, दिवा लावण्याची योग्य पद्धत आणि शक्तिशाली महामंत्र सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण चला तर मग सुरू करूया. एक स्थान कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री अखंड दिवा तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला लावा. ईशान्य दिशा म्हणजेच ईशान कोन देवाचे स्थान मानले जाते आणि ही दिशा घरात धन आणि समृद्धी आकर्षित करण्यासाठी सर्वात उत्तम आहे. तुमच्या दिव्याचा प्रकाश याच दिशेतून बाहेर पडायला हवा. दोन. दिवा लावण्याची पद्धत. दिवा नेहमी शुद्ध गाईच्या तुपाचा असावा. वापरलेली वात मोठी आणि नवीन असावी. हा दिवा सूर्यास्तानंतर लगेच लावायचा आहे आणि तो दुसऱ्या दिवशी सूर्य उगवेपर्यंत सतत जळत राहायला हवा. तो विझू नये म्हणून आवश्यक तेवढे तूप दिव्यामध्ये घाला. तीन. महामंत्र. दिवा लावल्यानंतर शांतपणे बसा आणि एकशे आठ वेळा या महामंत्राचा जप करा. हा मंत्र माता लक्ष्मीला धावत तुमच्याकडे घेऊन येईल. श्री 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 महालक्ष्मयै नमः. मित्रांनो, तुमच्या तुपाच्या या अखंड दिव्याचा प्रकाश माता लक्ष्मीसाठी एक शक्तिशाली आकर्षण बिंदू बनेल. ती तुमच्या घरातील सर्व दारिद्र्य आणि अडचणी दूर करून अखंड धनसंपदा प्रदान करेल. हा साधा विधी तुम्ही पूर्ण श्रद्धेने करा. एका रात्रीत तुमचे भाग्य बदलून जाईल. तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि अशाच अधिक शक्तिशाली माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता लक्ष्मी.